नमस्कार मंडळी, मनापासून स्वागत आहे तुमचं मन रेसिपीमध्ये. आज जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती उन्हाळा सीझनसाठी सगळ्यात लाभदायक आहे. आणि दही म्हटलं की सगळ्यांना फार आवडतं, मग ते दह्याची लस्सी असो किंवा दह्याची चटणी. तर चला बघूया दह्याची चटणी करण्यासाठी मी काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटीभर दही, बघू शकता. या दह्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे छान. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दही घरचं जर बनवलेलं असेल तर आणखीनच छान. याला छान व्यवस्थित विस्कच्या मदतीने याला फेटून घ्यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. ही व्यवस्थित दही फेटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काही इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत जे की या दह्याचा फ्लेवर आणखीन जास्त वाढवतील. ठीक आहे, बघू शकता या प्रकारे मी याला छान व्यवस्थित विस्कच्या मदतीने फेटून घेतलेला आहे. यामध्ये मी ॲड केलेलं आहे चवीपुरतं मीठ. परत त्याला आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे विस्कनी, बघू शकता अशा प्रकारे. या रेसिपीसाठी मी घेतलेले आहे 2 मीडियम साईजचे कांदे. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही घेऊ शकता. 2 मीडियम साईजचा कांदा त्याला छान व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि ही दह्याची चटणी जी आहे यामध्ये तुम्ही बाकी इन्ग्रेडियंट्स टाकू शकता, पण सगळ्यात महत्त्वाचा जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे कांदा, कारण कांद्याने या चटणीला खूप छान टेस्ट येतो. या कांद्याला आपल्याला छान व्यवस्थित कट करून घ्यायचे बारीक, बघू शकता अशा प्रकारे. ही चटणी जी आहे तुम्ही डोसा, उत्तप्पा किंवा पराठ्यासोबत खाऊ शकता. खूप छान आणि एकदम टेस्टी लागते. बघू शकता हे सगळं व्यवस्थित कांदा आपल्याला छान फोडून घ्यायचा आहे. असा एक एक म्हणजे कट करून आपल्याला छान त्याला व्यवस्थित हाताच्याच मदतीने असं करून घ्यायचं आहे की ते व्यवस्थित सेपरेट सेपरेट होईल म्हणून. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला तो कांदा करून घ्यायचा आहे. नक्की तुम्ही ही चटणी बनवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठून कोणत्या सिटीतून हा व्हिडिओ बघत आहात ते मला नक्की कळवा. यासाठी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. आणि शेंगदाण्याचं कूट म्हणजे नेहमीच मी घरामध्ये बनवून ठेवत असते शेंगदाणे भाजून. तर यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे शेंगदाण्याचं कूट आणि त्याच्यासोबत काही आपल्याला मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत. यामध्ये मी घेतलेला आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखट जेवढं तुम्ही खाता त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये घालायचं थोडीशी हळद. हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही जी शेंगदाण्याची चटणी जी असते ना, लसूण चटणी वगैरे, ती पण तुम्ही या रेसिपीसाठी यूज करू शकता. आणि मला ही चटणी आपण बनवून बाजूला ठेवूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि नक्की बनवून पहा. तर ही चटणी आपण बाजूला ठेवूयात. आणि जे दही आपण विस्क करून घेतलं होतं छान, त्याला आपण परत एकदा विस्क करून घेऊ छान व्यवस्थित. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ही चटणी जी आपण बनवून ठेवलेली आहे, ती चटणी आपल्याला ॲड करून द्यायची आहे त्यामध्ये. तिलाही छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कांदा त्यामध्ये ॲड करून बघू शकता अशा प्रकारे. कारण शेंगदाणे आणि कांदा जो आहे तो जेव्हा तुम्ही चटणी खाल कशासोबतही, म्हणजे पोळीसोबत, पराठा म्हणा किंवा एखादा डोसा, उत्तप्पा यासोबत खाल तेव्हा तो कांद्यामुळे तो क्रंचीनेस येतो खाताना, त्यामुळे आपण हे टाकू शकता. किंवा जर तुम्हाला कांदा जर आवडत नसेल दह्यामध्ये तर तुम्ही स्किप पण करू शकता. ह्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे, आता याला फोडणी आपण डायरेक्टली फोडणी नाही देणार आहोत, तर वरतून आपण फोडणी टाकणार आहोत. तर मी एका ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे पॅनमध्ये लसूण तेलामध्ये आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. त्यात मी घातलेले जिरं, त्यात आपल्याला थोडासा कढीपत्ता ॲड करायचा आहे फ्लेवरसाठी, आणि 2 आपल्याला मिरची ॲड करायची, बोर मिरची. हे सगळं व्यवस्थित आपल्याला तळून घेऊन आपल्याला हे आपल्या चटणीवरती त्याला टाकून द्यायचं आहे, अशी फोडणी द्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे या फोडणीला छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 2 दिवस पण यूज करू शकता, इतकी छान आणि टेस्टी लागते. बघू शकता ही आपली जी दह्याची चटणी आहे ती बनून तयार आहे. तर नक्की तुम्ही बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही दह्याची चटणी कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. तर भेटूयात मंडळी पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.